आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. हमासनं अपहरण केलेल्यांपैकी आणखी 4 जणांचा मृत्यू झाल्याचं इस्रायलच्या लष्कराने आज सांगितलं आहे. दक्षिण गाझामधल्या खान युनुसमध्ये इस्रायलनं केलेल्या कारवाईच्या वेळी हे 4 जण मारले गेल्याचं इस्रायली लष्कराच्या प्रवक्त्यांनी सांगितलं. वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत 2 जूनपासून आयोजित T20 विश्वचषकाचे प्रसारण DD free dish प्लॅटफॉर्मवर करणार असल्याचं प्रसारभारतीनं आज जाहीर केलं. दूरदर्शन अनेक प्रमुख जागतिक आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांच्या प्रसारणासह T20 विश्वचषक स्पर्धेचे प्रसारण करेल. यामध्ये पॅरिस ऑलिम्पिक गेम्स 2024, भारत विरुद्ध झिम्बाब्वे यांच्यातील आंतरराष्ट्रीय क्रिकेट मालिका, भारत विरुद्ध श्रीलंका तसेच फ्रेंच ओपन आणि विम्बल्डन 2024च्या महिला आणि पुरुषांची अंतिम फेरी या स्पर्धांचे थेट प्रसारण आणि क्षणचित्रे यांचा समावेश आहे. प्रसारभारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी आज नवी दिल्लीत माध्यमांशी संवाद साधताना ही घोषणा केली. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीत आतापर्यंत हाती आलेल्या निकालानुसार राष्ट्रीय लोकशाही आघाडी NDAची बहुमताकडे वाटचाल दिसून येत आहे. त्यांना जवळपास 300 जागांवर आघाडी मिळाली आहे, तर 230 जागांवर इंडिया आघाडीचे उमेदवार आघाडीवर दिसून येत आहेत. एकूण 543 जागांपैकी भारतीय जनता पक्षानं 17, काँग्रेसनं 4, जनता दलानं 2 तर शिवसेना ठाकरे गट, आम आदमी पक्ष आणि हिंदुस्थानी आवाम मोर्चानं प्रत्येकी 1 जागा जिंकली आहे. भाजपनं 227 जागांवर आघाडी मिळवली असून सर्वात मोठा पक्ष ठरण्याकडे भाजपची वाटचाल सुरू आहे. काँग्रेस 94 जागांवर आघाडीवर असून इतर पक्षांचे उमेदवार 18 जागांवर आघाडीवर आहेत. नवी दिल्लीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांसह राहुल गांधी यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जनतेने भाजपच्या अहंकाराविरोधात दिलेला कल आम्ही विनम्रतेने स्वीकारतो, असं खरगे यावेळी म्हणाले. तर ही लढाई संविधान वाचविण्याची होती, यासाठी मी इंडिया अलायन्सचे सदस्य, पार्टी कार्यकर्ता आणि जनतेचे आभार मानतो. आम्ही एकत्र लढलो, मजबूतीने लढलो, असं राहुल गांधी म्हणाले. त्यासोबतच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.